ऐन लग्नाच्या वेळी मुलाकडच्या लोकांनी ट्रॅक्टरसाठी एकच गोंधळ घातला. लग्न लावणारा भटजी देखील तो गोंधळ ऐकून अगदी हैराण झाला. नवरी मुलीचा बाप बोलू लागला की आम्ही ट्रॅक्टरचा एक टायर देखील देऊ शकत नाही. तुम्हाला आमची परिस्थिती कशी आहे हे अगदी चांगलं ठाऊक आहे. बस हे ऐकताच नवऱ्याकडची मुलं नवऱ्या मुलीला न घेताच परत निघून गेले. सुरेश हा सर्व तमाशा पाहत होता. सुरेशने नवरीच्या बापाला सांगितलं की मी तुमच्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे. भटजीने लगेचच त्या दोघांचं लग्न लावून दिलं. सुरेश त्या मु नवरी मुलीसोबत लग्न करून तिला त्याच्या घरी घेऊन आला. रात्री सुरेशने जसं त्याच्या नवरीच्या डोक्यावरील पदर बाजूला केला तेव्हा अगदीच हैराण झाला. कारण एखाद्या मुलीवर अगदी जीवापाड प्रेम करणाऱ्या सुरेशने आयुष्यात फक्त दोन महिलांवरच प्रेम केलं होतं. एक तर त्याची आई होती, जी आता या जगात नव्हती, आणि दुसरी त्याची बायको रेश्मा. तिच्यावर तो अगदी जीवापाड प्रेम करत होता. त्यांचं लग्न रेश्मासोबत काही वर्षापूर्वी झालं होतं. ती बावीस ते वीस वर्षाची मुलगी होती आणि सुरेशच्या गावात राहण्याची तिचा संबंध एक गरीब कुटुंबासोबत होता. तिचा बाप नदीतील मच्छी पकडून बाजारात विकायचा, परंतु त्यातून त्याला जास्त काही पैसे मिळत नव्हते. फक्त घर खर्चच त्यातून भागत होता. रेश्मा आणि सुरेशचं लग्न ही एक वेगळीच गोष्ट आहे. रेश्माचं लग्न दुसऱ्या कोणासोबत तरी होणार होतं, परंतु ऐन लग्नाच्या वेळेला मुलाकडच्या लोकांनी हुंड्यामध्ये ट्रॅक्टरची मागणी केली. रेश्माच्या घरातले खूप गरीब होते आणि त्यामुळे त्याची ही मागणी पूर्ण करण्यासाठी त्याच्यात ऐपत नव्हती. रेश्माच्या म्हाताऱ्या बापाने या भीतीने की नवऱ्याकडची मुलं परत जाऊ नये, स्वतःच्या डोक्यावरील फेटा काढून नवऱ्याच्या बापाच्या पायाजवळ ठेवला. परंतु घमेंडी लोक या अशा गोष्टीही कुठे पर्वा करतात. ते त्यांच्या मागणीवरून मागे हटत नाहीत. सुरेश त्या वराडांमध्ये उभा राहून सर्व तमाशा पाहत होता आणि मनातल्या मनात त्याचा खूपच राग येत होता. तेव्हा त्यांनी रेश्माच्या वडिलांना रडताना पाहिलं तेव्हा त्याला ते सहन झालं नाही. तो उठला आणि त्या लोकांच्या जवळ आला. त्याची शरीरयष्टी खूपच चांगली होती. एका जमान्यात तो एक पैलवान होता. त्याने मुलाच्या बापाला सांगितलं, अहो का कोणी इज्जत खराब करतंय? हे गरीब लोक आहेत, मग तुम्हाला ट्रॅक्टर कुठून आणून देतील? सुरेशचं हे मध्ये बोलणं नवऱ्याला आवडलं नाही आणि तो बोलू लागला, तू यात पडू नकोस, हा आमच्या घरातला प्रॉब्लेम आहे. मुलाच्या बापाने ही गोष्ट अजून वाढू नये यासाठी मुलीकडच्या बापाला सांगितलं, जास्त तमाशा बनवण्याची गरज नाही. जर तुम्ही आमची ही मागणी पूर्ण करू शकला नाहीत तर विषय इथंच थांबवा. आम्ही परत जातोय. आम्हाला लग्न करायचं नाही. मागणी तर होतीच अशी की कोणत्याही परिस्थितीत ती पूर्ण होऊ शकत नव्हती. मुलाकडचे लोक परत गेले. क्षणभरात लगीनघर दुःखांमध्ये बुडून गेलं. मुलीची आई बेशुद्ध होऊन खाली पडली. तिचा बाप एका कोपऱ्यात बसून रडू लागला. नवऱ्यासोबत आलेले सगळे पाहुणे निघून गेले, परंतु जे पाहुणे मुलीकडून आले होते ते अजूनही तिथे उपस्थित होते आणि हळूहळू व्यक्त करत होते. हे सर्व पाहून सुरेशच्या मनात एक विचित्र प्रकारची आग निर्माण झाली आणि अगदी मोठ्या आवाजात रेश्माच्या वडिलांना बोलू लागला, बाबा, तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या मुलीसोबत लग्न करेल आत्ता. आणि या वेळेला त्याने असं क जाहीर केल्यानंतर तिथे उपस्थित असलेले सर्व लोक अगदी हैराण झाले. त्यांची ती हैराणी संपली तेव्हा त्या हैराणीची जागा आनंदाने घेतली. सुरेश गावातला एक अगदी मेहनती आणि एक सभ्य असा तरुण होता. ना कोणासोबत भांडण वगैरे करायचा, नाही त्याला कसलं व्यसन होतं. त्याचा जन्म याच गावात झाला होता आणि तेच लहान असा मोठा झाला होता. त्यामुळे सर्वांना माहीत होतं की तो एक संस्कारी, सभ्य आणि नेहमीच दुसऱ्यांना मदत करणारा तरुण आहे. त्याच्याजवळ स्वतःचं घर होतं आणि जमिनीचा एक छोटासा तुकडा होता. त्याच्यावर तो मेहनत करून त्याचा घरखर्च भागवायचा. त्याचं ते बोलणं ऐकून काही वयस्कर माणसं गोळा झाली. त्यांनी आपापसात काहीतरी चर्चा केली. थोड्या वेळानंतर लग्न पार पडलं. सुरेश मनातल्या मनात खूपच खुश होता, कारण की त्याच्या या निर्णयामुळे पलीकडच्या लोकांची इज्जत वाचली होती. सुरेशच्या लहानपणीच्या मित्रांना जेव्हा त्याच्या लग्नाबद्दल समजलं तेव्हा ते देखील अगदी धावत पळत त्या लग्नामध्ये सामील झाले. कोणत्याही मुलीवर जेव्हा हे संकट येतं तेव्हा ते संकट दूर झाल्यानंतर सगळे खुश, खूप खुश होतात. गावातले देखील सगळे लोक खूप खुश झाले. ते म्हातारे वयस्कर लोक तर सुरेशला अगदी आशीर्वाद देत होते. बाकी सगळे लोक तर त्या लग्नाला अगदी हैराणीने पाहत होते आणि सुरेशची स्तुती करत होते. लग्नानंतर तिथे उपस्थित असलेल्या पाहुण्यांना जेवण दिलं गेलं. जेवण झाल्यानंतर रेश्माची पाठवणी झाली. एका सजलेल्या टांग्यामध्ये सुरेश नवरीला घरी घेऊन आला. त्याच घर अस्तव्यस्त होतं, पसारा होता. घर खूप मोठं होतं. तो रेश्माला घेऊन घरात आला आणि बोलू लागला, रेश्मा, तू आता विचार करत असशील हा सुरेश कसा आहे, घराची काय अवस्था करून ठेवली आहे. रेश्माने पदर वर केला. तिने घराच्या त्या पसाऱ्याकडे एक नजर टाकली आणि तिने सुरेशचे दोन्ही हात पकडले आणि स्वतःच्या डोळ्यावर लावले आणि रडत रडत बोलू लागली, सुरेश, मी फक्त एकच गोष्टीचा विचार करते की किती नशीबवान आहे किंवा मला तुझ्यासारखा नवरा मिळाला आहे. तुला माहीत आहे की आम्ही किती गरीब लोक आहोत. त्याची मागणी आम्ही पूर्ण करू शकत नव्हतो. तू किती चांगला आहेस. तुझ्या मनामध्ये जरा देखील हाव नाही. जर तू इतका मोठा निर्णय घेतला नसता तर माझी आई त्या झटक्याने आज मेलीच असती. सुरेश, तुझे हे उपकार मी आयुष्यभर विसरू शकत नाही. सुरेश रेश्माला बोलू लागला, हे असं बोलू नकोस. मा माझे तुझ्यावर काहीच उपकार नाही. तू खूप चांगली मुलगी आहेस. तू त्या घराच्या लायकीचीच नव्हतीस. खरं सांगू का तर तू मला आधीपासूनच खूप आवडत होतीस, परंतु तुझं लग्न आधीच ठरलं गेलं त्यामुळे मी शांत राहिलो. मी काकांसोबत याबद्दल काहीच बोललो नाही, परंतु लग्नाच्या दिवशी त्या लोकांच्या या मागणीमुळे मला हैराण केलं. मी विचार देखील करू शकत नव्हतो की ते लोक इतके लालसी असू शकतात. त्या गोष्टीने मला अगदी हैराण केलं की काकांनी कोणत्या लोकांच्या घरी तुला दिलं आहे. जर सुरुवातीलाच ते अशी मागणी करत असतील तर मग पुढे जाऊन त्यांनी किती मोठ्या मागण्या केल्या असत्या आणि मग त्यांनी असंच तुझ्या वडिलांना त्रास दिला असता. सुरेश रेश्माला आधीपासून ओळखत होता, परंतु लग्नानंतर रेश्मा सुरेशला अजूनच आवडू लागली, कारण की ती दिसायला अगदीच परी होती. तर रेश्मासाठी सुरेश देखील एखाद्या देवापेक्षा कमी नव्हता. याच्या आधी रेश्मा एखाद्या गोष्टीची मागणी करायची, ती एखादी इच्छा व्यक्त करेल, ती बोलण्याच्या आधीच सुरेश तिची इच्छा पूर्ण करायचा. लग्नानंतर सुरेशने पुन्हा पहिलवानी करायला सुरुवात केली. लोक हैराण झाले की सुरेशच्या आतमधील पहिलवान अचानक जागा कसा काय झाला. जेव्हा त्याने सुरेशला विचारलं तेव्हा सुरेश बोलू लागला, खरं तर हे आहे की चांगली आणि संस्कारी बायको तुम्हाला कधीच म्हातारी होऊ देत नाही. ती नेहमीच तुम्हाला खुश ठेवते. माझ्या आयुष्यात रेश्मा आल्यानंतर मला या गोष्टीची जाणीव झाली की मी अजूनही पहिलवानगी करू शकतो. मी पहिलवानी का सोडली? मी अजूनही मोठमोठ्या पहिलवानांसोबत कुस्त्या करू शकतो. आणि झालं देखील अगदी तसंच. सुरेशने खूप साऱ्या सामन्यांमध्ये भाग घेतला. जिथे कुस्त्याचे सामने व्हायचे तिथे मोठमोठ्या पैलवानांना त्याने हरवलं होतं. सुरेशचं नाव पुणे परिसरात प्रसिद्ध झालं.
वेळ भराभर निघून चालला होता. सुरेशने एक मुलगा आणि एक मुलगी झाली. ते खूप चांगलं आयुष्य घालवत होते. त्यांची प्रत्येक माणूस अपेक्षा करतो, परंतु असं बोलतात ना की माणसाला भविष्याबद्दल काहीच माहीत नसतं. माणसाला माहीत नसतं की येणाऱ्या वेळेमध्ये आपल्यासोबत काय घडणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला माणसाच्या हातात फक्त हेच असतं की त्याने देवाला घाब घाबरावं, देवाकडे प्रत्येक गुन्ह्याची माफी मागावी. एके दिवशी सुरेश मंदिरात गेला तेव्हा तिथे एक प्रवचन चालू होतं, ज्यामध्ये असं बोललं जात होतं की जर तुम्हाला असं वाटतं की फक्त तुमच्यामुळेच घरामध्ये रौनक आहे, तुमच्यामुळेच तुमचं घर चालतं, तुमच्या बायका मुलांचे पोट भरतं, तर हा तुमचा गैरसमज आहे. सुरेशने जेव्हा कीर्तनकाराच्या तोंडून हे शब्द ऐकले तेव्हा विचार करू लागला की हा कीर्तनकार खूपच काहीतरी विचित्र बोलतोय. मी इथे मेहनत करतो, कष्ट करतो, पहिलवानकी करून चार पैसे घरी घेऊन येतो, तेव्हा कुठं घर चालतं, घर खर्च भागवतो. जर मी शांतपणे घरात बसलो तर माझ्या मुलांना जेवायला कोण देईल? मी कीर्तनकार हे बोलणं अजिबात मान्य करत नाही. माझं तर मन करतंय की हा कीर्तनकार काहीतरी चुकीचं सांगतोय. दुसऱ्या दिवशी सुरेशच्या डोक्यात माहीत नाही काय झालं. सकाळी तो उशिरा उठला. त्याची बायको हैराण होती की पहिल्यांदा तर असं कधीच झालं नाही की माझा नवरा सकाळी सकाळी लवकर उठतो, शेतामध्ये काम करतो, परंतु आज झोपलेला आहे. तिने तिच्या नवऱ्याला झोपेतून उठवलं तेव्हा सुरेश बायकोला बोलू लागला की मला झोपू देत, माझी झोप अजूनही पूर्ण झाली नाही. बायकोने सुरेशच्या डोक्यावर हात ठेवला. कदाचित त्याला ताप आला असेल, परंतु तो अगदीच ठीक होता. तिला माहीत नव्हतं की सुरेशच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालू आहे, तो काय विचार करत आहे. तो दिवसभर झोपत राहिला आणि मग थोडा वेळ उठून मुलांसोबत खेळायला लागला आणि मग अशा प्रकारे संध्याकाळ व्हायची. दोन तीन दिवस असेच निघून गेले. तेव्हा सुरेशच्या बायकोने त्याला विचारलं की झाले तरी काय आहे नक्की तुम्हाला? आज तिसरा दिवस आहे, मी पाहते आहे ना, तुम्ही घरातून बाहेर जातात ना काही काम करतात आणि आखाड्यात जाऊन कसरत देखील करत नाहीत, कुस्तीची प्रॅक्टिस देखील करत नाहीत, ती देखील सोडून दिली आहे. शेवटी तुम्हाला झालंय तरी काय? घरातील धान्य हळूहळू संपत चाललंय. जर तुम्ही असेच घरात बसून राहिलात तर आपलं काय होईल? जरा डोक्याने विचार घ्या, जर विचार करा. सुरेश त्याच्या बायकोला काहीच बोलला नाही आणि शांत राहिला आणि म्हणाला की मी उद्या जाईल, तुला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. चौथ्या दिवशी सुरेश त्याच्या सवयीप्रमाणे तसाच झोपून राहिला.
त्याच्या बायकोला राग आला. रेश्माने एक पाण्याची थंड बादली घेतली आणि त्याच्या अंगावर टाकली. सुरेशला खूप राग आला. त्याच्या मनात आलं की चप्पल उचलावी आणि बायकोला मारावं, परंतु त्याने त्याच्या रागावर ताबा मिळवला. काही बोलला नाही. तो शांतपणे घरातून बाहेर निघून गेला. परंतु रेश्माला माहीत नव्हतं की सुरेश कुठे जाणार आहे. सुरेशने मनात विचार केला की घरामध्ये माझी बायको मला अशीच राहू देणार नाही आणि मी घरामध्ये असं राहू शकत नाही. त्यामुळे त्यापेक्षा आपण चांगलं हेच आहे की मला इथून कुठेतरी दूर जायचं आहे. मी देखील पाहतो की त्या कीर्तनकाराचं बोलणं कसं काय खरं ठरतं आणि माझ्या घरातले माझ्याशिवाय कसं काय राहू शकतात. सुरेश त्याच्या गावापासून नदीच्या दुसऱ्या बाजूला जंगलात जाऊन पोहोचला. जिथे जंगलात जाऊन त्याने पाहिलं की एक साधू बाबा झोपडीमध्ये एकटाच होता. त्यामुळे तो सरळ झोपडीमध्ये गेला आणि त्या बाबाला नमस्कार केला आणि बोलू लागला की बाबाजी, मी तुमच्यासोबत इथे राहू शकतो का? मी प्रवासी आहे आणि थोडे दिवस इथे राहू इच्छितो आणि मग परत निघून जाईन. त्या बाबाने त्याला ठीक आहे असं म्हटलं आणि बोलू लागले की तुला जितके दिवस राहायचे आहे तितके दिवस राहू शकतोस. दुसऱ्या दिवशी सुरेशच्या बायकोने पाहिलं की तिचा नवरा रात्री जेव्हा घरी परत आला नाही तेव्हा ती थोडी टेन्शनमध्ये आली. तिने तिच्या वडिलांना सांगितलं. सगळे नातेवाईक एकत्र झाले. सुरेशला शोधू लागले. सुरेश सापडला नाही तेव्हा त्याने पोलिसात तक्रार केली. सुरेशच्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना विचारलं की सुरेश कुठे आहे, परंतु कोणीच काहीच सांगू शकलं नाही. दोन तीन दिवस असेच निघून गेल्यानंतर त्याने हरवल्याची व बातमी वर्तमानपत्रामध्ये छापून दिली. सुरेशचा एक खूप मोठा फोटो पेपरमध्ये लावला आणि सोबतच हरवल्याचा ॲड्रेस देखील सांगितला गेला होता. प्रत्येक दिवसागणिक रेश्माचं टेन्शन वाढत होतं. या गोष्टीवर पश्चाताप करू लागली की मला माझ्या नवऱ्यासोबत असं वागायला नको होतं. मी त्यांच्यावर पाणी फेकलं, त्यामुळे तो रागावला असेल आणि घर सोडून कुठेतरी निघून गेला. आता तर हे देखील माहीत नाही की तो जिवंत आहे की मेलाय, कुठे आहे याबद्दल कुणाला काहीच माहिती नाही. ती दिवस रात्र फक्त तिच्या नवऱ्याला आठवायची आणि रडायची. परंतु ती हा देखील विचार करत होती की सुरेश पहिलवान आहे, त्याच्यामध्ये संयम आणि धीर दोन्हीही असतं. मला माहीत आहे इतक्या छोट्या गोष्टीवर तो घर सोडून जाऊ शकत नाही.
याच्या आधी देखील मी माझ्या नवऱ्याला सोबत मजामस्करी केली आहे आणि त्याच्यावर पाणी उडवलं आहे, परंतु त्याने कधीही या गोष्टीचं वाईट मानलं नाही. तिला माहीत नव्हतं की सुरेशच्या डोक्यामध्ये काय चालू आहे आणि सुरेश घर सोडून का गेला याबद्दल ती देखील काहीच माहीत नव्हतं. जेव्हा खूप महिने निघून गेले तेव्हा सुरेशची बायको अगदी उदास झाली की आता तिचा नवरा परत येणार नाही. कदाचित सुरेशला कोणीतरी किडनॅप केलं आहे आणि मग त्यानंतर जीवानिशी मारून टाकलं आहे. गावातील लोकांनी सुरेशच्या बायकोला खूप धीर दिला. अगदी मोकळ्या मनाने तिला मदत केली. रेश्माच्या घरी वाण सामानाचा ढीग साचला. पाटलाने सुरेशच्या मुलांना शिक्षणाचा खर्च उचलला, जबाबदारी घेतली. त्या दोघांचाही एका चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं. रेश्माने पाटलाचे आभार मानले, ज्यांनी त्यांच्यासाठी इतकं केलं, त्यांच्या भविष्याबद्दल विचार केला. रेश्माला सुरेश हरवला आहे याचं नक्कीच दुःख होतं, परंतु गावातल्या लोकांनी मदत केल्यामुळे ती अगदी हैराण. तिला या गोष्टीचा अंदाजच नव्हता की आपल्या गावामध्ये इतके चांगले आणि उदार मनाचे लोक आहेत आणि अडचणीच्या वेळेला आपले कोण आणि परके कोण याबद्दल अगदी स्पष्ट समजलं. कठीण प्रसंगात गावातल्या लोकांनी सुरेशच्या बायकोला एकटीला सोडलं नाही आणि तिची खूप मदत केली. एक वर्ष असंच निघून गेलं. सुरेशला अचानक त्याच्या मुलाची आठवण आली. त्याला रेश्माची खूप आठवण येऊ लागली. त्याने त्या बाबांकडून परवानगी घेतली आणि घराकडे निघाला. त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येत होते की माझ्या बायकोचं काय झालं असेल, मुलांचं काय झालं असेल माहीत नाही, ते जिवंत आहेत की नाही. या विचारांचं मनात घेऊन तो घराकडे अगदी धावत होता. परंतु जसा तो गावात दाखल झाला तेव्हा लोक सुरेशला पाहून हैराण झाले आणि त्याला भूत समजू लागले, दूर होऊ लागले. सुरेश गावातल्या प्रत्येक माणसाला विश्वास देत होता की मी भूत नाही, मी जिवंत आहे. तो तेथून निघून का गेला याचं कारण सांगत होता, परंतु लोक त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयारच नव्हते आणि त्याच्याकडे पाहायला देखील घाबरत होते. कोणीतरी सुरेश आला आहे ही बातमी रेश्माला आधीच सांगितली आणि ते देखील सांगितलं की तुमच्या नवऱ्याचं भूत परत आलं आहे. हे ऐकून रेश्मा खूपच घाबरली. सुरेशने घराच्या दरवाजा टकटक केला तेव्हा रेश्माने हॉलमधून पाहिलं तेव्हा तिला समजलं की बाहेर दरवाजावर तिच्या नवऱ्याचं भूत उभं आहे. तिने स्वतःला एका खोलीत कैद केलं. सुरेश बोलू लागला, दरवाजा उघड रेश्मा, मी मेलो नाही. परंतु त्याच्या बायकोने दरवाजा उघडला नाही. सुरेश पहिलवान होता, त्यामुळे त्याने जोरदार धक्का दिला आणि दरवाजा तुटू लागला. आणि मग त्याने त्याच्या बायकोला पकडलं आणि बोलू लागला की माझ्यापासून लांब पळू नकोस, मी जिवंत आहे. मुलं त्या वेळेला शाळेत गेली होती. त्यांनी ते रेश्माला सगळं सांगितलं की तो कोणत्या कारणाने घरातून निघून गेला होता. हे ऐकून रेश्माला खूपच राग आला. ती तिच्या नवऱ्याला बोलू लागली की तू वेडा झाला आहेस. कोणी नॉर्मल मनुष्य असं स्वतःच्या मुलाबाळांना सोडून, बायकोला सोडून जाऊ शकत नाही. सुरेशने स्वतःच्या बायकोकडून माफी मागितली आणि बोलू लागला की मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. रेश्माने त्याला माफ केलं नाही. सुरेशने पाहिलं तर घरामध्ये वानसामानाचा ढीग साचला होता. कच्च्या भिंती आता पक्क्या झाल्या होत्या. घर देखील अतिशय सुंदर, प्रत्येक अँगलने आधीपेक्षा खूप चांगलं वाटत होतं. थोड्या वेळानंतर मुलं शाळेतून परत घरी आले तेव्हा सुरेश त्यांच्या युनिफॉर्म आणि बॅगमधून पाहून हैराण झाला. मुलांचे शूज आणि कपडे असे होते जणू काही ती एक श्रीमंत बापाची मुलं आहेत. सुरेश त्यांना पाहताच पाहतच बसला. सुरेश मनातल्या मनात बोलू लागला की तो कीर्तनकार अगदी बरोबर बोलत होता आणि मी चुकीचा होतो. मला असं स्वतःच्या बायको मुलांना सोडून जायला नको होतं. मुलं देखील त्याच्याजवळ येत नव्हते आणि बायको देखील त्याच्या नजरेला नजर मिळत नव्हती. हे सगळं सुरेशला खूपच टेन्शनमध्ये टाकत होतं आणि त्याला घरामध्ये एकटं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा मुलं शाळेत गेली तेव्हा सुरेशने रडून रडून रेश्माकडून माफी मागितली आणि म्हणाला की जर तू मला माफ केलं नाहीस आणि मनापासून मला स्वीकारलं नाहीस तर मी स्वतःचा जीव देईन. रेश्मा शांत राहिली आणि त्याच्या नजरेला नजर मिळवू शकली नाही. तेव्हा सुरेश स्वतः जागेवरून उठला आणि बोलू लागला की मी परत जात आहे, परंतु या वेळेला मी तुम्हा लोकांना कायमस्वरूपी सोडून जाईन, कारण मी जिवंत राहणार नाही. खरं तर सुरेश नाटक करत होता. स्वतःच्या कुटुंबाला सोडून तो कुठेही जाऊ शकत नव्हता. त्याच्या बायकोने त्याला अडवलं. त्याच्या उपकाराच्या बदल्यात जे उपकार सुरेशने त्यांच्यावर केले होते, जेव्हा काही लोकांनी ऐनवेळी लग्न मोडलं होतं तेव्हा त्याच वेळेला सुरेशने तिला स्वीकारलं होतं. काही दिवसानंतर मुलं देखील सुरेशसोबत बोलू लागले.
आणि सुरेशने पुन्हा एकदा नव्याने स्वतःच्या आयुष्याची सुरुवात केली. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.